नमस्कार, मी श्रद्धा. माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. पहा फ्रेंड्स, मी ना फेक बांगड्यांपासून काहीतरी टिकाऊ वस्तू बनवलेली आहे. चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आणि हो, नवीन सबस्क्रायबर असतील तर त्यांनी चॅनेलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
तर पहा फ्रेंड्स, मी ना फेक बांगडीपासून मस्त अशी शोची वस्तू बनवलेली आहे. तर तुम्हाला तर आता दिसतच असेल बघा. तर मी ना ही जे मम्मीच्या बांगड्या आहेत त्यापासून बनवलेल्या आहेत. आणि हो, ह्याला काय म्हणतात ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. आणि ह्याच्यामध्ये काय कमी आहे ते सुद्धा सांगा, जेणेकरून अजून मी छान अशी सजावट ह्याची करेल. तर चला आता आपण बघूया ह्याला कोणतं कोणतं साहित्य वापरलं आहे व ह्याला किती खर्च आलेला आहे. तर फ्रेंड्स, मला हे करण्यासाठी पहा पन्नास रुपये खर्च आलेला आहे, पण मस्त अशी आपली एक वस्तू तयार झालेली आहे. तर ही जे मम्मीच्या बांगड्या आहेत, मी ना त्याला छान असं कडेने चमकीचा दोरा आपल्याला ज्वेलरीच्या दुकानामध्ये कुठं पण मिळून जाईल, कोणताही कलर असतो पहा. तर मी ना पिवळा कलर घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. तर अशा प्रकारे ना आपण फेविक्विकच्या सहाय्यानं दोरा मस्तपैकी बांगडीच्या कडेने लावून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर पहा मी अशा प्रकारे बांगड्या चिटकून घेतलेल्या आहेत फेविक्विकच्या सहाय्यानं. आणि वरती ना मस्त अशी हिरवे मोती लावलेले आहेत आणि पांढरे मोतीसुद्धा आहेत बघा. तर हे जे झुंबर आहेत ते मी मम्मीच्या साडीचे घेतलेले आहेत बघा, पिवळे आहेत, मम्मीच्या साडीचे घेतलेले आहेत. आणि हे जे मोती आहेत ते मार्केटमध्ये आपल्याला ज्वेलरीच्या दुकानामध्ये दहा रुपयाला पाकिट मिळून जाईल. तर अशा प्रकारे मी ना आधी मोपून मोपून मोती लावलेले आहेत मोठं बारीक, आणि अशा प्रकारे मी त्याला झुंबर लावलेले आहेत बघा खाली. तर घरगुतीच केलेले आहेत, हे जे खालचे झुंबर आहेत ते मी घरगुतीच केलेले आहेत, मोती ववलेत आणि त्याच्यानंतर खालती अशा प्रकारे आपले झुंबर टाकलेले आहेत. तर फ्रेंड्स, अशा प्रकारे आपलं जे बांगडीची टिकाऊ वस्तू आहे ती मी बनवलेली आहे. कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि हो, ह्याच्यामध्ये अजून काय कमी आहे व ह्याला अजून मी कशा प्रकारे डेकोरेशन करू ते सुद्धा सांगा मला कमेंट बॉक्समध्ये. तर कशी वाटली आपली मस्त अशी फेक बांगडीपासून टिकाऊ वस्तू आणि मस्त घराला शो येईल अशी वस्तू, तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर मनापासून एक लाईक करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर बघू शकता फ्रेंड्स, मस्त असं हलतंय बघा हे, आणि दिसायला पण किती सुंदर दिसतंय बघू शकता.